नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गट ग्रामपंचायत खुबाळा येथे विविध कामांची आढावा बैठक संपन्न. सावनेर तालुक्यातील गट ग्रामपंचायत खुबाळा येथे आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस ला विविध कामाचा विकास आढावा बैठक या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होत्या. यावेळी ग्रामपंचायतने गावात केलेल्या विविध कामाबद्दल तसेच गावात अधुऱ्या राहिलेल्या कामाबद्दल खुबाळा येथील माजी सरपंच यादव ठाकरे यांनी नवनिर्वाचित सभापती त्यांच्यापुढे समस्याचे निराकरण केले. तसेच जगदीशजी खुबाळकर यांचा सेवानिवृत्ती झाल्यामुळे त्यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम पार पडला. माननीय गोविंदा ठाकरे, सभापती, पंचायत समिती सावनेर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य बैजनाथ डोंगरे, माजी उपसभापती प्रकाश पराते, पंचायत समिती सदस्य गणेश काकडे, गट विकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर, कुशाल खुबाळकर माजी संचालक, यादवजी ठाकरे माजी सरपंच खुबाळा, विजयजी कोरचे उपसरपंच ग्रामपंचायत खुबाळा, संदीपजी वाडकर ग्रामपंचायत सदस्य, जगदीश भाऊ खुबाळकर माजी पोलीस पाटील, नानाजी ठाकरे, कुमार अंकित डांगे सचिव ग्रामपंचायत खुबाळा, हिरामणजी मोहतुरे, भागवतजी गजभिये माजी उपसरपंच, नरेशजी कोल्हे माजी उपसरपंच, कुमार मोरेश्वर ठाकरे, बाबाजी ठाकरे, वासुदेव ठाकरे, गणपती ठाकरे, प्रवीण ठाकरे, कुशालजी खुबाळकर, श्री प्रमोदजी खुबाळकर, श्री गुणवंताजी ठाकरे रोजगार सेवक खुबाळा, श्री मोहनजी मोहतुरे, भीमराव शेंडे, युवराज कोल्हे, जगदीश ठाकरे, सुषमा ठाकरे अंगणवाडी सेविका, चिंतामणी ठाकरे, संदीप ठाकरे व गावातील नागरिक व युवा वर्ग हजर होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक यादव ठाकरे यांनी केले तर आभार प्रदर्शन सुद्धा यादवजी ठाकरे यांनी मानले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका प्रतिनिधीची रिपोर्ट.